सहकारी संस्थांचे दोन ते पदाधिकारी राहिलेले आहेत. आपल्या वार्षिक सभेचा केवळ अहवाल मिळाला नाही म्हणून मी वार्षिक सभेला गेलो नाही असं बालिश उत्तर देणारे देवदत्त निकम काय म्हणायचं?
कारण की त्यांची जी मानसिकता होती म्हणजे आम्हाला बाहेरच्या यंत्रणेतून कळाली, कारण की मोबाईलवर आम्ही सगळा हा अहवाल जो आहे, आज आधुनिक पद्धत आहे त्यामुळे मोबाईलवर अहवाल पाठवले होते, घरी पोस्टल पाठवले होते, त्यांच्या घरी जाऊन मनुष्य व्यवस त्या ठिकाणी देऊन आला होता. पण त्या ठिकाणी त्यांना मुद्दे मांडण्याची त्यांना माहीत होती का याची उत्तरं त्या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. नव्वद कोटी रुपयासारखा संशयित बुडीत निधी या विषयावर ते बोलतात. मला त्यांच्या बुद्धीची कीव येते की सोसायटीचा देखील सभासद आपल्या संस्थेची संशयित बुडीत निधीची तरतूद किती मोठी आहे, त्याच्यावर ती संस्था किती स्ट्रॉंग आहे हे समजणारा गाव पातळीचा सोसायटीचा संचालक देखील समजत असताना तो वारंवार लोकांना सांगतोय का या संस्थेची संशयित बुडीत निधी नव्वद कोटी आहे. अरे एका बाजूला ती जमेल आहे, दुसऱ्या बाजूला नावे आहे, त्याच बॅलन्स शीटमध्ये आहे की एक लाख रुपये देखील संशयित बुडीची निधीचं त्या ठिकाणी कोणीही कर्जदार त्या ठिकाणी नावेला नाही. आणि मग हे नाही तर केवळ अशी बाजू मांडायची की ज्यांना या आर्थिक दृष्टीने की खूप काही असं हे आहे, पण दिशाभूल करत असताना त्या ठिकाणी संस्थेला जे येतात वार्षिक मिटिंगला ते सगळे लोक आर्थिक क्षेत्रातले, बँकेवर प्रेम करणारे आणि त्याला उत्तर ऑडिटर असेल, बाकीचे एम डी असतील त्या ठिकाणी त्यांनी दाखवलं असतं तर त्याला ते पुन्हा पुन्हा पुन्हा, कारण त्याला हा विषयच फक्त विधानसभेच्या याच्यासाठी मांडायचा होता आणि तिथे या सगळ्या विषयाला उत्तर जर भेटलं असतं तर मग त्याला हे नाही ते विषय ज्या विषयाशी संबंधित नाही ते विषय त्याला वाजवता आले नसते.
दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतो.
आणि मला हेच म्हणायचं आहे की ज्याला नव्वद कोटी रुपये कर्ज थकीत बुडीत रकमेची गोष्ट कळती त्याला मला हेच समजत नाही का चार पाच वर्षापूर्वी त्याला आम्ही कळवलं की अरे तुझ्या खात्यातून जिल्हा बँकेतून वर्षभरातून असे अनेक पैसे निघाले गेले, तू पोलीस तक्रार केली, दोन लोक लोकांच्या त्या ठिकाणी नोकऱ्या गेल्या. आणि तिथं त्या पुढे मला असं लक्षात आलं की त्या ठिकाणी यांचे पैसे गेल्याचा यांचा काही थांगपत्ता नव्हता, की यांना त्याच्यातलं कळत नव्हतं. ज्याला स्वतःच्या खात्यातून पैसे काढले गेले, बरं एकदा नाही वर्षभरात तो व्यवहार झाला आणि कुठंतरी आसुसे पायपटी त्यांनी त्या बँकेच्या दोन कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या घालवल्या. नोकऱ्या घालवल्या तर एवढा मोठे विषय आहे, तर ती लाईन तुम्हाला वाचून दाखवू. एका बाजूला तुम्ही एम I D सीची गोष्ट करता, कसे काय आणणार, कशी आणणार एम I D C, देव जाणे त्या ठिकाणी. पण एम I D C असताना या सगळ्या संस्थांमधून.